नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Hari thombre, आपला शेतकरी मित्र. शेतकरी मित्रांनो, आता डाळिंबामध्ये जवळजवळ मृगबहार ज्या ज्या शेतकऱ्यांकडे उन्हाळ्यामध्ये पाणी नव्हते या या शेतकऱ्यांनी आता मृगबहार धरलेला आहे. परंतु मृगबहार धरल्यानंतर त्या ठिकाणी पावसाळी वातावरणामध्ये सगळ्यात जास्त गळ आपल्याला सेटिंग अवस्थेत बागांमध्ये दिसते. अनेक बागा, जवळजवळ जास्तीत जास्त बागा ज्या शेतकऱ्यांकडे पाणी नव्हते त्या शेतकऱ्यांनी पाऊस पडल्यानंतर मृगबहार धरलेला आहे. या बागांमध्ये सध्या सेटिंग अवस्थेत या बागा आहे. परंतु याच्यामध्ये अनेक शेतकऱ्यांनी एक प्रश्न केला की आता सध्या बागांमध्ये जे तण वाढलेले, जे गवत वाढलेले, तर हे गवत आपण या ठिकाणी खुरपणी केलं तर चालेल किंवा मशागत केली तर चालेल किंवा कापणी केली तर चालेल किंवा तणनाशक जर मारलं तर आपल्याला चालेल का? असे अनेक प्रश्न शेतकऱ्यांनी रोज रोज फोनच्या माध्यमातून, मॅसेजच्या माध्यमातून विचारत आहे. शेतकरी मित्रांनो, याच्यावरतीच आपला हा छोटासा व्हिडिओ आहे. बागांमध्ये जर आपल्या फळ सेटिंग चालू असेल तर बागेमध्ये सेटिंग होईपर्यंत शक्यतो माझ्या अनुभवानुसार मी त्या ठिकाणी कुठलंही तणनाशक बागांमध्ये आपण शक्यतो वापरत नाही. जर गवत छोटाला असेल, त्या ठिकाणी झाडाला त्याचा त्रास होत नसेल तर नक्कीच त्या ठिकाणी आपण तणनाशक वापरू नये. दुसरी गोष्ट, बागेंमध्ये मशागत करता येते का? शेतकरी मित्रांनो, बाग एकदा सेटिंग झाल्यानंतर किंवा सेटिंग अवस्थेपासून तर बाग हार्वेस्टिंग होईपर्यंत मी तरी शक्यतो त्या ठिकाणी बागेमध्ये मशागत टाळतो आणि तुम्हीसुद्धा बागांमध्ये मशागत त्या ठिकाणी करणे हे टाळावे. तिसरी गोष्ट, अनेक जणांनी विचारलं की बागेमध्ये आपण कटरच्या साहाय्याने, मशीनच्या साहाय्याने गवत कट करू शकतो का? त्या ठिकाणी आपल्याला जर झाडांना किंवा आपल्या फुलांना, फळांना त्या गवताच्या वाढीमुळं काही त्रास होत असेल तर नक्कीच आपण ते गवत कट करू शकतो. परंतु ते कट करताना एक काळजी घ्यायची आहे, जवळजवळ 4 ते 5 इंच ते गवत आपल्याला जमिनीपासून वरती कट करायचं आहे. खाली आपल्याला त्या ठिकाणी काही प्रमाणात गवत राहू द्यायचं आहे. याचा फायदा आपल्याला असा होतो की त्या ठिकाणी त्या जमिनीत ज्या बुरशा वाढतील त्या गवतामुळं त्या बुरशा वाढणार नाही. जमीन त्या ठिकाणी आपण एकतर नांगरणी केली, मशागत केली किंवा गवत खुरपणी केली किंवा पूर्णपणे गवत कट केलं तर त्या ठिकाणी वारंवार जो पाऊस येतोय या पावसामुळं त्या बागांमध्ये गळ होण्याची शक्यता जास्त असू शकते किंवा होऊ शकते. माझ्या अनुभवानुसार आपण बऱ्याच वेळेस काही बागांमध्ये या या गोष्टी केलेल्या पाहिल्या, मशागत केलेली पाहिली, खुरपणी केलेली पाहिली, तर पावसाळ्यामध्ये सेटिंग अवस्थेत आपल्याला त्या बागांमध्ये गळ दिसून आली. म्हणून सर्वांना ही विनंती आहे की बाग सेटिंग होईपर्यंत शक्यतो आपण त्या बागांमध्ये गवताचा त्या ठिकाणी कुठलीही मशागत करू नये, कापणी करू नये आणि टाळता आलं तर तणनाशक आपण त्या बागांमध्ये शक्यतो टाळावं. शेतकरी मित्रांनो, तुम्हालाही काही डाळिंब संबंधी काही प्रश्न असतील तर मला कमेंट्स बॉक्समध्ये जरूर विचारा, मी त्याला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.